गुड मॉर्निंग ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आम्ही सगळं फिरून झाल्यावर बघ Kodaikanalचा शेवटचा जो पॉईंट होता ना, तर तो होता लेक. आणि आम्हाला तो लेक पाहायचा होता. त्याच्यामध्ये बोटिंग पण करायची होती, कारण की बोटिंग वगैरे म्हटलं की मुलांना खूप आवडते, मुलांच्या खूप फेवरेट आहे बोटिंग. त्याच्यामुळे मग आम्ही बोटिंग केली तिथे. आणि हे बघा,
थंडी लागत आहे का
अरे आरिश भाडा तू जवळच ये रे बुवा.
थंडी आहे ना, खूप थंडी आहे ना. अरे अरे बापरे, आमचा आरिश बघा, आरिश किती छान दिसत आहे.
आता थंडीच्या वेळ,
आरिश
थंडीच्या वेळेस बर्फ पडत असणार वाटते.
खूपच क्यूट दिसत आहे आरिश तर, खूपच एन्जॉय करत आहे बा आरिश.
थंडीच्या वेळेस बर्फ पडत असणार आहे ना?
हा, थंडी आहे ना तिथे.
भयानक थंडी आहे.
किती वेळ आहे? हा चलो रेडी. अनु
अरे अरे पप्पा समोर आता समोर.
दोन्ही पाय पाहिजे, अशी नव्हती पाहिजे आपल्याला बोट.
चाचू समोर घ्या. टक्कर घेऊन बरोबर.
अरे कायच कराय रडक्याचं, रडून आला तो. आम्ही बोटिंग करत आहे आता लेक मध्ये.
पप्पा मधात नको घेऊ ना, मधात नको.
आणि माहित आहे का आहे, आणि एवढी गर्दी आहे ना इथं.
5 वाजून चला ना हो.
आम्ही आता बोटिंग एन्जॉय करत आहे आम्ही. खूप मोठा लेक आहे हा.
त्यांनी आमचं वजन जास्त. त्यांनी घेतले, आपल्याकडे टर्न केलं त्यांनी.
आणि ही अशी बोटिंग आहे ना ताईंनो, याने पाय एवढे दुखतात ना, खूप जोर लावून करावं लागते ही, पायडल मारावं लागतात. त्याच्यामुळे पूर्ण पाय गेले होते आमचे कामातून. आणि पण मजा आली आम्हाला, खूप छान वाटलं.
एवढा मोठा लेक आहे ना ताईंनो हा माहीत आहे का, जवळजवळ 1845मधला लेक आहे. आणि खूप जुना तर आहेच, पण एवढा मोठा आहे ना, बापरे, कितीही बोटिंग करा संपतच नव्हता, संपतच नव्हता. खूप मोठा लेक आहे. आणि खरोखर इथं आलं ना तर हा लेक पाहणं म्हणजे खूप छान वाटते पाहिल्यावर. पाहायलाच पाहिजे इथं आल्यावर. खूप मोठा लेक आणि आजूबाजूचा पण एवढा छान परिसर आहे ना इथे.
खूप छान आहे. आणि आम्ही बोटिंग केलं ना, तर एवढं एन्जॉय केलं ना आम्ही बोटिंग करताना. नंतर अर्धा घंटाच टाईम होता तो. अर्धा घंट्यानंतर मग आम्ही <clears throat> बाहेर गेल्यानंतर मग थोडी शॉपिंग केली. पण एवढं महाग आहे ना इथे, तर त्याच्यामुळे मग जास्त शॉपिंग नाही केली आम्ही. बघितलं आम्ही काय काय आहे ते. तर आता जे टुरिस्ट येतात ना, त्याच्यामुळे मग त्या ठिकाणावर महागाईच असते सगळी.
ही काय आहे? चिकन आणि ही दाल तडका गरमागरम. हा आहे राईस.
हा पोळ्या.
पोळ्या इथं आपल्यासारख्या नाही येत म्हणा. तर ताईंनो, आम्ही सकाळी गेलो 8:30ला आणि वापस आलो आम्ही 7, 7:30ला वगैरे. फ्रेश वगैरे झालो छान आणि जेवण पण केलं. जेवण पण छान होतं. तर खूप थकलो आम्ही आणि पाहण्यासारखं एवढं आहे ना इथं Kodaikanalला, खूप आहे पाहण्यासारखं. आम्ही पण बघितलं आणि आता खूप थकलो आम्ही. आता करतो आम्ही आराम. ठीक आहे तर.
इकडे मारून इकडे मार.
दिदू, चला आता घरी जावं लागते आता. आ
येस राणी.
ए दिदू.
अबे यार, हे तर आला लास्ट. लास्ट मधलं खूप बोर होते.
ओय. ओय राजवी, ए दिदू, ऐकू येते का?
हो.
आ चला आता शाळेत जा आता रोज.
हो. नाही, 10 दिवस सुट्टी.
आ 10 दिवस सुट्टी आहे का?
10 दिवस सुट्टी आहे. अबे यार,
तर हा आहे आमचा Kodaikanalचा दुसरा दिवस. दुसरा दिवस म्हणजे आमचा परतीचा दिवस आहे आमचा. आता आम्ही चाललो वापस सेलमला. तर मग इतकं छान हॉटेल होतं ना ताईंनो. हॉटेल नाही म्हणतायत त्याला, ते लोक सूट म्हणतात त्याला. पण एवढं छान होतं ना, अप्रतिम होतं आणि निसर्गाच्या सान्निध्यात. त्याच्यामुळे मग खरोखर इथं आल्यानंतर आपलं जे काही टेन्शन असलं ना, ते एकदम दूर होते आणि एकदम फ्रेश माइंड होते आपला इथं आलं तर. <coughs> खूप छान हॉटेल आणि तिथं सर्विस पण खूप छान आणि वातावरण एवढं सुंदर होतं ना वातावरण आणि खूपच अप्रतिम देखावा, निसर्ग देखावा. त्याच्यामुळे आम्हाला हे हॉटेल खूप आवडलं. पण आता नाईलाज आहे, मुलांच्या शाळा आहे. आम्ही फक्त दीदीच्या प्रोग्रामसाठीच आलो होतो, पण 1-2 दिवस आम्ही Kodaikanalला थांबलो.
आम्हाला फक्त हे इथले व्ह्यू पॉईंट पाहायचे होते त्याच्यामुळे. पण आम्ही आज सेलमला चाललो आणि सेलमवरून आमची ट्रेन आहे अकोल्याची. तर हा आमचा सकाळचा नाश्ता आणि नाश्ता पण एवढा छान ना, <coughs> सँडविच, सांबारवडा, इडली, उत्तप्पा आणि उपमा, एवढे सारे आयटम एकाच वेळेस द्यायचे ते.
दिदू, नाश्ता झाला का? काय केलं मग?
आणि खूप छान
मेंदूवडा,
हां.
नाश्ता होता आणि मुलांना आवडेल असा.
इडली, सांबार, चटणी, शिरा, पॅनकेक.
हा.
पॅनकेक.
पॅनकेक काय? उत्तप्पा.
उत्तप्पा आणखी टी.
सँडविच.
हे दाण्याची चटणी, हे ऑरेंजची चटणी, हे सांबार, हे कोण सांगेल?
दाण्याची चटणी पण.
टेस्टी होता ना? चला मग आता घरी.
नाही, मी नाही जात घरी.
अरे, स्कूल आहे. कशी ग?
नाही आहे. नाही आहे.
स्कूल आहे आता. सगळ्यात शेवटचा पॉइंट आहे हा Kodaikanalचा. बघा.
हा पॉईंट रस्त्यातच लागते, म्हणजे सेलमला येताना. तर मग येता येताच आम्ही सकाळी हा पॉईंट पण बघितला आणि एवढा अप्रतिम झरा आहे ना हा, एवढा अप्रतिम की बापरे, तिथं गेल्यावर एवढं छान वाटते ना आपल्या डोळ्याला, आपल्या मनाला, की तो वेगळं वेगळं दृश्य आहे ताईंनो हे. खरोखर निसर्ग देखावा एकदम अप्रतिम आहे इथला आणि खूप पाहण्यासारखा आहे. आणि आम्हाला तो झरा एवढा आवडला ना, खूप आवडला. तिथून यावं यावंसं मन होत नव्हतं आमचं, पण थोडा वेळ थांबलो आम्ही, तिथे बसलो. मुलांना पण खूप आवडला आणि एवढी गर्दी होती ना तिथं तो झरा पाहायसाठी.
मस्त आहे.
आपण कधीही न विसरणार असते. आपण पाहू शकता हे डोंगराळ भाग आणि एवढा प्रत्यक्ष जर पाहिलं ना आपण तर एवढा छान दिसत होता ना की ह्या टेकड्या, दऱ्या, बाप रे बाप, खूप छान आणि डोळ्यात साठवून ठेवणारं चित्र होतं हे. अगदी कधीही विसरणार नाही मी, एवढं छान दृश्य होतं हे. तर त्याच्यामुळे मग खूप सारे व्हिडिओ काढले आम्ही. म्हणजे
आणि एवढे छान दृश्य ना ताईंनो की ते सांगायला शब्द नाही माझ्याकडे. एवढा अप्रतिम निसर्ग देखावा होता हा. आणि सुंदर सुंदर टेकड्या पाहून तर मनाला इतकं छान वाटत होतं ना की तिथं जायचं, तिथं बसायचं त्या टेकडीवर जाऊन, पण शक्य नाही ते, कारण की आपल्याला जवळ दिसत आहे पण खूप लांब लांब टेकड्या आहेत त्या. आणि खूप अप्रतिम देखावा, आजूबाजूनं पूर्ण टेकड्या आणि त्या टेकड्याच्या पायथ्याशी तलाव, इतकं छान वाटत होतं ना ते पाहायला. आपण पाहू शकता की टेकड्याच्या पायथ्याशीच तलाव पण आहे आणि ते तलाव पण एवढे मोठे मोठे आहेत ना, खूप मोठे मोठे आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आमचा एक दिवस Kodaikanalचा आणि हा दुसरा परतीचा ताईंनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा ताईंनो. आणि यायचं ना ताईंनो तो Kodaikanalलाच यायचं, कारण की खूप मज्जा येते आणि पाहण्यासारखं पण खूप आहे.